नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही जी स्क्रीन तुम्हाला दिसती आहे ही योगेश केदार यांच्या प्रोफाईलची स्क्रीन आहे. योगेश केदार यांनी लिहिलेलं आहे की सरकार ने नव्या जी आरची कार्यपद्धती जाहीर केली आहे. जे मी आझाद मैदानात बोललो तेच घडत आहे. सगळ्या गोष्टी समोर येत आहे. हे वाचून घ्या, मग कळेल मराठवाड्यातील किती मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे ते. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना याची गरज नव्हती, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना याचा फायदा होणार नाही, असं म्हणत स्थानिक चौकशीचा अहवाल जो सरकारने सादर केलेला आहे त्याच्यावरती आता योगेश केदार यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मंडळी, योगेश केदार यांनी जो स्थानिक चौकशीचा अहवाल सरकारकडनं जाहीर करण्यात आला आहे, तो जो पोस्ट केलेला आहे त्या अहवालामध्ये नेमकं काय आहे ते बघूया. तर या अहवालामध्ये स्थानिक चौकशी अहवाल शासन निर्णय दिनांक 2/9/2025 अन्वये गठीत समितीमधील ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी, गाव, तालुका, जिल्हा यांनी अर्जदार श्री वय, गावाचं नाव, तालुका, जिल्हा यांचे जात प्रमाणपत्राचे अर्जाचे चौकशीच्या अनुषंगाने अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे पूर्वजांचे वास्तव्य, जात, सामाजिक पार्श्वभूमी, सामाजिक चालीरीती, शेतीविषयक तपशील या बाबींची चौकशी करून खालीलप्रमाणे माहिती घेण्यात आली. आता कोणती माहिती सरकार आपल्याकडनं घेणार आहे ते देखील टप्प्याटप्प्याने जाणून घेऊ. अर्जदार पूर्वजांचा वास्तवाचा तपशील बाबत खालीलपैकी कागदपत्र जोडली आहे. कोणती कागदपत्र जोडावी लागणार आहेत? कागदपत्रामध्ये आहे शाळा दाखले, दुसरा आहे नोंदणीकृत दस्त किंवा वीज बिल, तिसरा आहे ग्रामपंचायत दाखले, चौथा आहे महसुली दस्त, इतर कोणतेही शासकीय दस्त, पाचवा आहे माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समितीने ठरवून दिलेले दस्त आणि सहावा आहे प्रतिज्ञापत्र म्हणजेच शपथपत्र. दुसरा कॉलम आहे कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेले सर्वसाधारण कागदपत्र. पहिलं आहे अर्जदाराच्या कुटुंबात नातेवाईकात कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा मिळालेल्या जात प्रमाणपत्राची प्रत, वैधता प्रमाणपत्राची प्रत, स्वसाक्षांकित प्रती. दुसरा आहे अर्जदार यांचे वडील, आजोबा, सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत.
तिसरा आहे विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शालेय दाखला, प्रवेश निर्गम उतारा, तसेच आजोबा, वडील, भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत, सासरकडील मतदान card, Aadhaar card, ration card आणि स्वसाक्षांकित प्रती. चौथा आहे दिनांक 13 ऑक्टोबर 1967च्या अगोदरचा शालेय महसुली पुरावा, त्यामध्ये खासरापत्रक, पाहणीपत्रक व इतर, आणि या देखील प्रमाणित प्रती अपेक्षित आहेत. पाचवा आहे वंशावळ प्रतिज्ञापत्र, शपथपत्र. सहावं आहे नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र व इतर आवश्यक ते प्रतिज्ञापत्र, त्यांनाच शपथपत्र म्हटलं गेलं आहे. तर अर्जदार यांची सामाजिक पार्श्वभूमी. पहिला आहे गावातील, कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं आहे का? होय स्लॅश नाही. जर मिळाले असल्यास त्या व्यक्तींची नावं, त्यांचे अर्जदारांशी नाते आणि दाखल कागदपत्रामध्ये त्यांची नावं आणि त्यांची नाती या ठिकाणी मेन्शन करायची आहेत. दुसरं आहे नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र दिलं आहे का? होय किंवा नाही. तिसरं आहे जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रतिज्ञापत्र दिले आहे काय? होय किंवा नाही. चौथा आहे कुणबी की संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा इत्यादी साजरे होतात का? पाचवा आहे पूर्वजांचा पेहराव धोतर, पटका, लुगडे, चोळी अशा प्रकारचा होता का? सहावा आहे कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या कुटुंबाप्रमाणे चालीरीती व रीतिरिवाज चलनात आहेत का? सातवा आहे अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तींचे कुणबी प्रमाणपत्र प्राप्त असलेल्या कुटुंबासोबत रोटीबेटी व्यवहार होतात का? आठवा आहे कुलदैवत कोणते आहे? कुणबी जातीतील इतर आडनावांचे तेच कुलदैवत आहेत का? नववा आहे मूळ गावात समान आडनावाची कुटुंब व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येने एकत्रित राहत होते का? या सगळ्या गोष्टींची उत्तरं ही आपल्याला हो नाहीमध्ये देणं आहे. तर अर्जदार यांचा शेतीचा तपशील म्हणजेच ते भूधारक आहेत की भूमिहीन आहेत, त्यामध्ये अ मध्ये आहे अर्जदार श्री, त्यांच्यापुढे त्या अर्जदाराचं नाव, हे भूधारक, भूमिहीन, बटाईदार, शेतमजूर यापैकी तुम्ही जे असाल त्याच्यावरती राईट क्लिक करावं लागणार. यापैकी असून याबाबतचा त्यांनी जो पुरावा तुम्ही जोडत आहात त्या पुराव्याचं नाव तिथं लिहावं लागेल. हा पुरावा सादर केलेला आहे. जर वरील अ बाबत पुरावा नसल्यास तर त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र दिले आहे का, होय किंवा नाहीमध्ये टिक करावी लागणार. समान आडनाव असलेले भावकीचे बहुतांश लोक कुठल्या व्यवसायात आहेत, त्यांचा व्यवसाय खाली टिंबटिंबमध्ये मेन्शन करावा लागणार. समितीचे स्थानिक माहितीच्या आधारे निरीक्षण. पहिल्यामध्ये आहे अर्जदार व त्याच्या कुटुंबाचा या गावात दीर्घकाळ वास्तव्य मानव दिनांकापूर्वी दिनांक 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचे असल्याची पुष्टी होते का, निरीक्षणामध्ये नोंद करावी लागणार आहे. दुसरा आहे अर्जदाराचा कुणबी जातीशी संबंधित असल्याचा दावा विश्वसनीय आहे का, या निरीक्षणामध्ये नोंद करावी लागणार आहे समितीला. तिसरा आहे अर्जदाराने दिलेली माहिती व शपथपत्रे खरी आढळली आहेत का, याचाही निरीक्षण नोंदावं लागणार आहे. आणि चौथं आहे इतर बाबी. समितीची शिफारस. समितीचे सदस्य यांचे नाव, पदनाम व सही व शिक्का याबाबत तपशील. त्यामध्ये नाव, पदनाम, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि कृषी सहाय्यक कृषी अधिकारी त्यांची नावं आणि सही व शिक्का या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. तर दिनांक 2/9/2025 रोजीच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकरिता शासन निर्णयाच्या अनुषंगाने कार्यपद्धती. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक 2/9/2025 अन्वये पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्यासाठी सक्षम प्राधिकारी यांना सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील प्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. पहिलं, शासन निर्णय दिनांक 2/9/2025 अन्वये नागरिक कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा प्रमाणपत्रासाठी खालील कागदपत्रासह तहसील कार्यालयातील शासन निर्णय दिनांक 25/1/2024 अन्वये गठीत केलेल्या तालुकास्तरीय समितीकडे अर्ज करावेत. अर्जदार हा मराठा समाजातील भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या जमिनीचे मालकी असल्याचा पुरावा सादर करेल. वरील अप्रमाणे पुरावा नसल्यास त्यांनी 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी त्यांचे पूर्वज स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल. अर्जदाराच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व अर्जदार यांनी त्यांचे नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्यास संबंधित नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र सादर करेल. ई अर्जदाराकडे अर्जाच्या पृष्ठीत असणारे इतर पुरावे सादर करू शकतील. असा अर्ज तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झाल्यानंतर तालुकास्तरीय समिती अर्जदार यांच्या अर्जाची छाननी करील व शासन निर्णय 2/9/2025 अन्वये गावपातळीवरील गठीत समितीस चौकशीसाठी पाठवेल. गावपातळीवरील गठीत समिती अर्जदार यांची गावातील वयस्कर, ज्येष्ठ पोलीस पाटील अशा नागरिक सक्षम समक्ष नागरिकांच्या समक्ष चौकशी करून अहवाल तालुकास्तरीय समितीकडे सादर करेल आणि तालुकास्तरीय समिती गाव पातळीवर गठीत समितीने सादर केलेल्या चौकशीचे अहवाल अवलोकन करून सादर अर्जावर शिफारस करील व त्यानुसार अर्जदाराच्या अर्जावर विहित कार्यपद्धतीने सक्षम प्राधिकारी यांच्यामार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल. तर असा हा स्थानिक चौकशीचा अहवाल आहे. यामध्ये अर्ज कसे मिळणार आहेत, कशा पद्धतीनं मिळणार आहे, हे सगळं देण्यात आलेलं आहे आणि हेच योगेश केदार यांनी सांगितलं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. धन्यवाद.